Ganpati विसर्जनाच्या मिरवणुकीदरम्यान Vasai Phata परिसरात एक वेगळाच थरार पाहायला मिळाला. तीन चाकी electric tempo अचानक स्वतःहून गोलगोल फिरू लागल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झाला. टेम्पोचे स्टिअरिंग लॉक झाल्यामुळे तसेच टेम्पो चालू स्थितीत असल्यानं हा प्रकार घडल्याचा अंदाज व्यक्त केला जात असून घटनास्थळी उपस्थित असलेल्या नागरिकांनी तत्परतेने चढून टेम्पो थांबवल्यानं मोठा अनर्थ टळला. 28 ऑगस्ट रोजी गणपती विसर्जन मिरवणुकीदरम्यान रात्रीच्या सुमारास ही घटना घडल्याची माहिती मिळतीये. विसर्जन सुरू असताना अचानक टेम्पो आपोआप सुरू होऊन जागेवरच गोलगोल फिरू लागला. त्यामुळे काही क्षणांसाठी गोंधळ उडाला होता. टेम्पो वेगाने फिरू लागल्यानं उपस्थित लोकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. मात्र एका धाडसी नागरिकाने टेम्पो चढून तत्काळ इंजिन बंद केले आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. या प्रकाराचा व्हिडिओ सोशल मीडियावर झपाट्याने पसरत असून विसर्जनाच्या मिरवणुकीत टेम्पोही जणू नाचत आहे अशा मजेशीर प्रतिक्रिया नागरिकांकडून दिल्या जात आहेत.